विद्यार्थिनी, आमच्या जनाबाईच्या नेतृत्वाखाली असलेल्या आमच्या सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे 3-4 दिवसापूर्वी सन्माननीय देसाई साहेबांनी सांगितलं की असा रानभाज्याचा कार्यक्रम आहे आणि मी आवर्जून वेळ काढला. खरं म्हणजे मी आज ह्या वेळेला म्हाडामध्ये आमची मीटिंग होती, ती मी आता उद्या घ्यायला लावली आणि आवर्जून आपल्या माझ्या आदिवासी भागातल्या जनतेचं या ठिकाणी कार्यक्रमही पाहता येतील, तिथल्या भाज्यांची माहिती होईल. मला एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे सांगावीशी वाटते. जसं मगाशी दुसऱ्या एका वक्त्यानं सांगितलं की आदिवासी भागातल्या रानभाज्या का? भाज्या ह्या सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य माणसाला रोज खाण्याचा पदार्थ आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला चॉईस आहे का? 80% जनता जर आपल्या परिसरातली जर पाहिली, 70-80% जनता ही शहरात राहते आणि त्या शहरामध्ये राहणाऱ्या जनतेला मोकळा श्वास मिळत नाही, स्वच्छ हवा मिळत नाही, स्वच्छ पाणी मिळत नाही आणि भाज्या तर दूरचीच गोष्ट. मग अशा वेळेला मला कधीतरी प्रश्न पडत असतो, देसाई साहेब, अशा प्रकारच्या भाज्या याचं प्रॉपर मार्केटिंग जर झालं, प्रॉपर पॅकेजिंग जर झालं, तर मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, अगदी डीमार्ट असेल किंवा अशा प्रकारचे जे काही मॉलमध्ये मोठे मोठे स्टोअर आहेत, अशा ठिकाणी माझ्या आदिवासी भागातल्या भाज्यांचं, रानभाज्यांचं चांगल्या पद्धतीचं पॅकिंग करून जर आपण ते बाजारात ठेवलं, ते पुण्याला ठेवलं, मुंबईला ठेवलं, मोठ्या शहरामध्ये जर केलं, तर त्याचा माझ्या आदिवासी भागातल्या आर्थिक राजकारणावर मोठा परिणाम होईल असं मला या ठिकाणी वाटतं. कुठेतरी याच्यावर काम करणं गरजेचं आहे. मी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेईन की जर माझ्या आदिवासी भागातलं जे प्रॉडक्ट आहे, उत्पादन आहे, हे सर्वसामान्य लोकांना, मुंबईच्या लोकांना माहिती नाही की आदिवासी भागातल्या रानभाज्या काय, त्याच्यातली पौष्टिकता किती येते, किती स्वच्छ आणि निर्मळ आहे. ह्या गोष्टी जोपर्यंत जनतेला माहिती नाही आणि आपण जनतेपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत आपण नुसते असे महोत्सव घेऊन उपयोग नाही, तर त्यासाठी काहीतरी कृती केली पाहिजे, धडक कृती केली पाहिजे, अशा मताचा मी आहे. आदिवासी भागातल्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये समस्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण असतात. मला कधी कधी वाटत राहतं, राज्य सरकारच्या बजेटमध्ये 9% का 13% काय माहिती नाही मला, पण 9% बजेट म्हटलं फक्त आदिवासी बांधवांसाठी राखीव असतं.
मग कधी कधी असा प्रश्न निर्माण होतो, हे जे बजेट आदिवासी बांधवांसाठी आहे हे फक्त नावापुरतं असतं, मग त्याचे पैसे त्याचा नक्की सर्वसामान्य आदिवासी भागाच्या नागरिकांच्या घरामध्ये त्याचा काय उपयोग होतो का, त्यांच्या जीवनावर काहीतरी उपयोग होतो का, हे सुद्धा कधीतरी तपासून पाहिलं पाहिजे. नुसतं एवढं प्रकल्पाचे एवढं बजेट आहे ते संपवायचं, मग त्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर किती होतो हे बघण्याचं फारसं कोणी सरकार असेल किंवा सरकारी यंत्रणा असेल यातलं काही तसदी घेत नाही, तकलीफ घेत नाही, हे सुद्धा पाहिलं पाहिजे. पण 9% बजेट आहे, त्याचा फायदा घराघरामध्ये पोचतोय का, प्रत्येक आदिवासी बांधवांच्या जीवनामध्ये त्याचा काय उपयोग होतोय का, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तपासून पाहणं कधीतरी गरजेचं आहे. आम्ही आमच्या परीने आंबेगाव तालुक्यामध्ये असेल या परिसरामध्ये मी आपल्याला या ठिकाणी अवश्य सांगू इच्छितो, हा पेसा कायदा मध्यंतरी कायदा आला. मी खासदार असताना केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयाच्या अंतर्गत त्यातला काही पेसाचा भाग येतो. मी त्या स्टँडिंग कमिटीचा, स्थायी समितीचा सदस्य होतो केंद्रीय ग्रामीण मंत्रालयाचा. त्यावेळेला पेसा कायद्यामध्ये काही बदल घडवायचे, त्याचं काही सूचना करायच्या असतील तर त्या 17 खासदारांच्या कमिटीमध्ये मी एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून, प्रमुख खासदार म्हणून काम केलेलं आहे. आणि जवळजवळ 200 पाने 300 पाने रिपोर्ट आमच्या 13 सदस्यीय खासदारांनी त्या सरकारला मांडले होते. त्यातले काही बदल या कायद्यामध्ये झाले आणि अजून सुद्धा त्यामध्ये अपेक्षा आहे. मग या सगळ्या गोष्टी येत असताना आपण आदिवासी भागामध्ये फक्त पेसा त्या माध्यमातून विकास होईल असं नाही, मग त्याच्या माध्यमातून अजून आपल्याला पुढं काय जाता येईल, लोकांच्या भावना आपण त्याच्यामध्ये समजून घेतल्या पाहिजे, अशा मताचा मी आहे. वळसे पाटील आपल्या सगळ्यांना माहिती, ह्या भागामध्ये हे प्रकल्प कार्यालय हे आपल्या फक्त आंबेगाव तालुक्यापुरतं नाही, पुणे जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, संपूर्ण 5-6 जिल्ह्याचं हे कार्यालय आहे आणि हे कार्यालय आपल्या तालुक्यामध्ये आहे, हे आपल्या दृष्टीने अतिशय अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. एक 7-8 वर्षापूर्वी काहीतरी टूब निघाली होती की हे कार्यालय इथून हटवायचं. त्यावेळेला वळसे पाटील आम्ही दोघंही विरोधात होतो, पण आम्ही दोघांनी एकमत केलं होतं की हे कार्यालय आपल्या पुणे जिल्ह्याच्या बाहेर किंवा आपल्या आंबेगाव तालुक्याच्या बाहेर जाता कामा नये, कारण ह्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण चांगली जागा, चांगला सेटअप या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. ह्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही राजकारण सोडून, मी तरी वैयक्तिक राजकारण सोडून आदिवासींच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मध्यंतरी आपलं हिरड्याचं नुकसान झालं होतं.
अनेक वर्ष आपल्याला भरपाई मिळत नव्हती. मला आठवतंय, 2024च्या फेब्रुवारीमध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी होते आणि अजितदादा सुद्धा होते, त्या तिघांना घेऊन मी आणि दिलीप वळसे पाटील आम्ही शिवनेरीला गेलो. आणि त्यावेळेला आम्ही राजभवनावरून हेलिकॉप्टरचं उड्डाण करायच्या अगोदर मी आणि वळसे पाटील आम्ही दोघांनी ठरवले, तिघांना एकत्र गाठून आपल्या या आदिवासींच्या नुकसान भरपाईचा विषय काढला पाहिजे. आम्ही